नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 11 जुलै, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे सध्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि कालसुद्धा बऱ्याचशा भागामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. तसेच उद्या दिनांक 11 जुलै, तर उद्यासुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. परंतु आज 10 जुलै रोजी जे आपल्याला राज्यामध्ये पावसाचा जोर थोडा आज कमी पाहायला मिळालेला आहे. आज फक्त काही भागामध्येच पावसाने हजेरी लावली आहे. तसेच आज आपल्याला रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान अहमदनगर, जामखेड, बीड, माजलगाव, केज, करमाळा, लातूर, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर आणि तसेच छत्रपती संभाजीनगर, लोणार, तर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जे आहे हलका ते मध्यम स्वरूपाचे म्हणजे रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला भाग बदलत पडणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्र तसेच मुंबई साईडला आणि कोकण भागामध्ये आज रात्रीच्याला जे आहे हवामान कोरडे राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, विदर्भातील जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हणलं तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यान म्हणजे आज रात्री 12च्या नंतर जे आपल्याला जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड तसेच लोणार, अकोला, अमरावती आणि लातूर या भाग लातूर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला फक्त हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक 11 जुलै, तर उद्या जे आहे आपल्याला उद्याच्याला सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडेच राहणार आहे. दुपारपर्यंत जे आपल्या शेतकऱ्यांनी जे आपल्या शेतीची कामे करून घेऊ शकतात. त्यानंतर जे आहे दुपार दरम्यान, परंतु जे आहे सकाळच्या दरम्यान जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. उद्याच्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये सकाळच्या दरम्यानच पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि इतर भागामध्ये जे आपल्याला उद्या सकाळच्याला पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे सकाळच्याला पाऊस पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे दुपारच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मुंबई, पालघर, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे तसेच कोकण भागामध्ये आणि जळगाव, नंदुरबार, धुळे, नांदगाव, कोपरगाव, मालेगाव या भागामध्ये जे आपल्याला दुपारच्या दरम्यान म्हणजे उद्या सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच उद्या जे आहे 5 आणि 6च्या दरम्यान जे आहे उद्याच्याला छत्रपती संभाजीनगर, लोणार, जळगाव, अकोला, अमरावती, पुसद तसेच जालना, चिखली, जितूर, परभणी, नांदेड, माजलगाव, बीड, जामखेड, केज, करमाळा, लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर, पंढरपूर आणि परभणी, हिंगोली, नांदेड तर या भागामध्ये जसेच आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच उद्या जे आहे उद्या रात फक्त सायंकाळच्या दरम्यानच उद्याच्याला मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता राहील आणि त्यानंतर फक्त रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला उद्याच्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे उत्तर महाराष्ट्र, नाशिक आणि मुंबई साईडचा भाग आहे, मुंबई साईडलासुद्धा जे आहे उद्याच्याला रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे दुपारच्या दरम्यान आपल्याला फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि त्यानंतर सायंकाळच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये जे आहे सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता राहील. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे सायंकाळपर्यंत करून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता रोजच पावसाची शक्यता राहणार आहे आणि सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जर पाहायचं जर म्हटलं तर 12 तारखेला राहणार आहे. 12 तारखेला जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता राहील आणि 12 तारखेला काही भागामध्ये जोरदार ते म्हणजे मराठवाड्यामध्ये सुद्धा जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे सगळ्यात जास्त पाऊस 12 तारखेला राहणार आहे. 12 तारखेला जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाणीच पाणी होईल असा पाऊस या ठिकाणी आपल्या संपूर्ण भागामध्ये पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे दुपारपासूनच जे आहे राज्यामध्ये 12 तारखेला पावसाला सुरुवात होईल आणि सगळ्यात जास्त पाऊस 12 तारखेला आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे राज्यामध्ये शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आपल्याला पुढील 8 दिवस खूप पाऊस पडणार आहे. या पावसामध्ये शेतकऱ्यांचे आहे नदी नाले एक होईल असा पाऊस राहणार आहे. त्यामुळे या पुढील 11 तारखेपासून ते 20 तारखेदरम्यान खूप पाऊस राहणार आहे. सर्वच भागामध्ये पाऊस पडणार आहे. कोणताही भाग जे आहे कोरडा राहणार नाही, सगळीकडेच पाऊस राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो काही भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे पुढील म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये, म्हणजे या येईन त्या आठवड्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आज कोणत्या कोणत्या भागामध्ये पाऊस पडला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या भागामध्ये पाऊस झाला का खाली ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आपण जे अंदाज सांगितलेला आहे तो अंदाज जे आहे राज्यामध्ये आज जे आहे शक्यतो पावसाचा जोर कमीच राहिला. फक्त आज काही भागामध्येच आपल्याला जे आहे पाऊस राहिलेला आहे आणि काही भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याचा अंदाजसुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेतलेला आहे आणि 12 तारखेलासुद्धा जे आहे राज्यामध्ये चांगला पाऊस राहणार आहे, म्हणजे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. जवळजवळ शेतकरी मित्रांनो जे आहे 13 18 तारखेपर्यंत म्हणजे 19, 20, 20 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे अतिवृष्टी आणि महापूर म्हणजे खूप पाऊस पडणार आहे. कोणकोणत्या भागामध्ये कुठे पाऊस जास्त पडणार हे आपण जे आहे पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आणि या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणकोणत्या भागामध्ये जे आहे पुढील पाऊस राहील जास्त, सगळ्यात जास्त. तसेच हा जो अंदाज सांगितलेला आहे तो हा फक्त उद्याचा अंदाज या ठिकाणी आपण या ठिकाणी सांगत आहे. तर उद्याच्याला सुद्धा जे आहे सायंकाळच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल आणि सायंकाळच्या दरम्यान पावसाला जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्याच्याला पावसाची शक्यता राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्यासुद्धा जे आपल्या राज्यामध्ये जे आहे पावसाचा जोर मध्यम स्वरूपाचा राहणार आहे आणि 12 तारखेला जे आहे राज्यामध्ये सगळ्यात जास्त पावसाचा जोर राहील, म्हणजे सगळ्यात जास्त मध्यम म्हणजे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे 12 तारखेला पाहायला मिळणार आहे. उद्याच्याला सुद्धा जे आपल्याला आजचं जसे वातावरण आहे तसेच उद्यासुद्धा राहणार आहे, उद्यासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे, म्हणजे मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. उद्यासुद्धा काही भागामध्ये जोरदार पडेल तर काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 12 तारखेच्या नंतर राज्यामध्ये 12-13 तारखेला जे आहे 13 तारखेला पावसाचा जोर कमी राहील आणि पुन्हा एकदा जे आहे 14 तारखेला राज्यामध्ये पावसाचा जोर आणखीन वाढेल. 15 तारखेला जे आहे मुंबई साईडला पावसाची शक्यता जास्त राहील. तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा 15 तारखेला पावसाची शक्यता जास्त राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तसेच जे आपण शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आजचा अंदाज या ठिकाणी आपण जाणून घेतलेला आहे. तर आज रात्रीच्याला फक्त जे आहे फक्त बीडपासून ते परभणी, नांदेड, हिंगोली आणि अकोला, अमरावती या आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल आणि इतर कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता राहणार नाही. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या आज रात्रीच्या दरम्यान हवामान कोरडे राहील. तसेच सांगली भागामध्ये सुद्धा जे आपल्याला आज रात्री हवामान कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद. बेल आयकॉन दाबा सुका.